हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 10वा अध्यायाचं नाव आहे विभूती योग. दुसऱ्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तात्पर्य, ब्रह्मसंहितेत सांगितल्याप्रमाणे श्रीकृष्ण हेच स्वयं परमेश्वर आहेत, त्यांच्याहून श्रेष्ठ कोणीही नाही आणि तेच सर्व कारणांचे कारण आहेत. तर ब्रह्मसंहिता आहे ही ब्रह्माजींनी लिहिली आहे. साक्षात भगवंतांचं दर्शन झालं आहे <clears throat> आणि भगवंतांनी वैदिक शास्त्राचं मार्गदर्शन केलेलं आहे भगवंतांनी ब्रह्मदेवांना. आणि आपलं दर्शन तर दिलंच आहे, गोलोक वृंदावनचं दर्शनही घडवलेलं आहे. तर असे जे ब्रह्माजी आहेत त्यांनी जेव्हा तपस्या केली होती तेव्हा भगवंतांनी दर्शन दिलं होतं आणि भगवंतांचं दर्शन घेतल्यामुळे हे ब्रह्माजी आहेत ते इतके आनंदित झाले होते आणि भगवंतांचे स्तुतीप्रत त्यांनी हे श्लोक रचले. त्याला म्हटलं जातं ब्रह्मसंहिता. तर जो ब्रह्मसंहितेचा 5वा अध्याय आहे त्यातला पहिला श्लोक आहे, त्यामध्ये म्हटलं आहे ईश्वर परम कृष्ण सच्चिद आनंद विग्रह अनादिर आदिर गोविंद सर्व कारण कारणम. ईश्वर परम कृष्ण म्हणजे कृष्ण आहेत ते ईश्वर परम म्हणजे परम ईश्वर परमेश्वर आहेत. सच्चित आनंद विग्रह, त्यांचा विग्रह कसा आहे? सत म्हणजे शाश्वत, चित म्हणजे ज्ञानमय आणि आनंदमय असं विग्रह सुंदर रूप आहे. अनादी, तर अनादी म्हणजे त्यांच्या आधी कुणीच नाही. आदी ते सगळ्यांच्या आधी आहेत, उगम आहेत, सगळ्यांचे स्रोत ते आहेत. आणि भगवंत जे कृष्ण आहेत त्यांना गोविंद पण म्हटलं जातं. तर गो या शब्दाचे 3 अर्थ आहेत. गो म्हणजे गाई, गो म्हणजे इंद्रिय आणि गो म्हणजे भूमी, पृथ्वी देवी. तर असे भगवंत आहेत ते सगळ्यांना आनंद, विंद म्हणजे आनंद देणारे. तर असे हे जे गोविंद आहेत ते सर्व कारण कारणम आहेत. तर सर्व कारणांचे कारण असे भगवंत आहेत. सगळं भगवंतांमधूनच प्रकट होत आहेत. <clears throat> आपल्याला हे जे शरीर मिळत आहे तेही भगवंतांकडून मिळत आहे. हे भौतिक जगत भगवंतांनी निर्माण केलेलं आहे. तर म्हणून म्हटलंय की सर्व कारण कारण असे भगवंत आहेत आणि श्रीकृष्ण हे स्वयं परमेश्वर आहेत.
पुढे वाचते आहे. या ठिकाणी स्वतः भगवंत म्हणतात की मीच सर्व देवदेवतांचे आणि महर्षींचे आदि कारण आहे. मोठ्या मोठ्या देवदेवता आणि महर्षी सुद्धा श्रीकृष्णांना जाणू शकत नाहीत. त्यांना भगवंतांचे नाम आणि भगवंतांचे स्वरूपही समजू शकत नाही. मग या सूक्ष्म ग्रहावरील तथाकथित विद्वानांबद्दल काय बोलावे? तर श्रील प्रभुपाद सुंदर इथे प्रश्न समोर आपल्या देत आहेत की देवता आणि महर्षी पण भगवंतांना जाणू शकत नाही आहेत. हा, तर मग हा आपला जो सूक्ष्म ग्रह आहे, आपण सगळे पृथ्वीवर राहतो, तर अख्ख्या भौतिक जगताच्या तुलनेमध्ये आपली पृथ्वी आहे ती अगदी छोटीशी आहे, सूक्ष्म ग्रह आहे. आणि इकडे राहणारे जे आहेत स्वतःला बुद्धिवान समजणारे, ते कसे आहेत म्हटलं आहे, सूक्ष्म ग्रहावरील तथाकथित विद्वान, स्वतःला विद्वान म्हणवणारे, स्वतःला फार मोठे ज्ञानी पंडित मानणारे जे लोक आहेत त्यांच्याबद्दल काय बोलावं? हा, तर असे लोक आहेत जे स्वतःला ज्ञानी पंडित समजत आहेत, तर त्यांना काय आपल्या स्वतःच्या बुद्धिमत्तेचा खूप अहंकार असतो आणि प्रत्येक जी गोष्ट आहे ते आपल्या बुद्धीने तर्क वितर्क करून जाणण्याचा ते प्रयत्न करत असतात. तर इथे श्रील प्रभुपाद लिहितात की असे हे जे लोक आहेत ते तर्क वितर्क करत प्रत्येक गोष्ट जाणण्याचा प्रयत्न करतायत, तर मग ते कसे काय भगवंतांचं नाम आणि भगवंतांचं दिव्य स्वरूप समजू शकणार आहेत? हे केवळ अशक्य आहे. जे देवदेवता आणि ऋषीमुनींना शक्य नाही, तर या तथाकथित विद्वानांना ते कधीच शक्य होणार नाही. त्यांच्याबद्दल काय बोलावं? तर ते स्वतःहून हे भगवंतांचं नाम आणि भगवंतांचं स्वरूप समजू शकत नाही. कोणीही जाणू शकत नाही की कशासाठी भगवंत मानव सदृश रूपात या भूतलावर अवतरित होऊन अद्भुत आणि असामान्य लीला करतात. म्हणून मनुष्याने जाणले पाहिजे की श्रीकृष्णांना जाणण्यासाठी विद्वत्ता ही पात्रता असू शकत नाही. तर भगवंतांना जाणायचंय तर विद्वत्ता नाही, तर आपल्याला कसली आवश्यकता आहे? श्रद्धेची आवश्यकता आहे. तर आपल्याला भगवत तत्व जाणायचं असेल तर आपण जाणावं की भौतिक बुद्धीने भगवत तत्व आपण जाणू शकत नाही. हा, अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून वैदिक शास्त्राचे जेव्हा पूर्ण श्रद्धेने भक्त संघामध्ये आपण श्रवण करत राहू करत राहू, तेव्हा काय हळूहळू आपल्याला हे भगवत तत्व आहे ते आपण समजू शकू, ते सुद्धा भगवंतांच्या कृपेने.
तर एक कथा आहे की विद्वत्ता लागत नाही भगवंतांना समजण्यासाठी. हे सांगण्यासाठी एक सुंदर गोष्ट आहे की श्रील प्रभुपादांचे जे गुरु आहेत भक्तिसिद्धांत सरस्वती ठाकूर, यांचे अनेक मठ होते. 64 मठाची स्थापना त्यांनी केली होती, ज्यामध्ये अनेक सारे त्यांनी दीक्षा दिलेले ब्रह्मचारी वगैरे राहायचे, भक्ती करायचे, ग्रंथांचं वितरण करायचे. तर असा एक मठ होता ज्यामध्ये श्रील भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर काही काळ राहायला आले होते आणि तिथे अनेक सारे शिष्य तर राहायचेच, पण तिकडची जी बाग होती त्यात काम करणारा जो माळी होता तो रोज हे भक्तिसिद्धांत सरस्वती ठाकूर प्रवचन द्यायचे, ते तो लक्ष देऊन ऐकायचा आणि बागेत सेवा सुद्धा करायचा, कामं करायचा. हा, आणि एक दिवशी काय झालं, भक्तिसिद्धांत सरस्वती ठाकूर आहेत त्यांनी त्या माळ्याला आपल्या समोर बसवलं आणि सांगितलं, मी काही तुला प्रश्न विचारीन याची तू उत्तरं दे. आणि तत्वज्ञानावर अर्धा तास भक्तिसिद्धांत सरस्वती ठाकूर आहेत ते प्रश्न विचारत होते. सगळे शिष्य होते जे अतिशय हुशार हुशार होते, हा, ते उत्सुकतेने बघत होते की अरे हा माळी काय उत्तर देईल, हा नाही फारसा शिकलेला, हा मात्र काय आहे, उत्सुकतेने बघताना त्यांच्या लक्षात आलं की प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हा व्यवस्थितपणे माळी देऊ शकला. तर भक्तिसिद्धांत सरस्वती ठाकूरांनी समजवलं आपल्या शिष्यांना, हा सगळी उत्तरं का बरं देऊ शकला, कारण तो पूर्ण श्रद्धेने लक्षपूर्वक रोज ही प्रवचनं ऐकत असे आणि तो प्रामाणिकपणे भक्ती सुद्धा करतो आहे, बागेमध्ये सेवा सुद्धा करतो आहे. तर फारसा न शिकलेला, भौतिक बुद्धी फारशी न असलेला साधारण व्यक्ती सुद्धा श्रद्धेने श्रवण करून भक्त संघामध्ये जर मार्गदर्शन घेत राहिला तर काय आहे, भगवान श्रीकृष्णांच्या भक्तिमय सेवेमध्ये तो रमतो, मग्न होतो आणि भगवंतांच्या कृपेने तो भगवंतांना थोड्या थोड्या प्रमाणात जाणू शकतो. तर आपण हे समजलं आहे की भगवान श्रीकृष्णांना जाणण्यासाठी विद्वत्ता ही पात्रता असू शकत नाही. मी म्हणते मी संस्कृतमध्ये पंडित आहे म्हणून मी भगवंतांना जाणू शकेन, तर असे होणे नाही. पुढे वाचते आहे, देवदेवता आणि महर्षींनी सुद्धा आपल्या ज्ञानाद्वारे श्रीकृष्णांना जाणण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु तसे करण्यामध्ये ते अपयशीच ठरले आहेत. तर यावरून आपण एकच जाणलं आहे की मानसिक तर्कवितर्काने कुणीही भगवान श्रीकृष्णांना, भगवंतांच्या महानतेला समजू शकत नाही. पुढे वाचते आहे, श्रीमद भागवतातही स्पष्टपणे म्हटले आहे की मोठमोठ्या देवता सुद्धा भगवंतांना जाणण्यास असमर्थ आहेत.
ते त्यांच्या अपूर्ण इंद्रियांची पराकाष्ठा करून तर्क करू शकतात व निराकारवादाचा विरुद्धार्थी निष्कर्ष काढू शकतात. भौतिक प्रकृतीच्या तीन गुणांनी प्रकट होत नाही अशा कोणत्या तरी वस्तूविषयी निष्कर्ष काढू शकतात किंवा मानसिक तर्काने कल्पना विलास करू शकतात, परंतु अशा मूर्खपणाच्या तर्काने श्रीकृष्णांना समजणे शक्य नाही. तर थोडंसं हे नीट जाणून घेऊया, खूप मोठं वाक्य झालं आहे. भागवतमध्ये सांगितलंय काय की मोठ्या मोठ्या देवता आहेत ते भगवंतांना जाणू शकत नाही आहेत. का? कारण भगवंतांना जाणणं हे आपण आपल्या तर्काने जाणू शकत नाही. आणि आपली सगळ्यांची इंद्रिय कशी आहेत? अपूर्ण इंद्रिय आहेत. तर अपूर्ण इंद्रिय म्हणजे काय? तर ज्या गोष्टी जशा खऱ्या स्वरूपात आहेत त्या आपल्याला समजतीलच असं नाही. जसं सूर्य आहे तो कसा आहे? प्रचंड आकाराचा आहे. पण जेव्हा आपण सूर्य उगवताना बघतो तेव्हा आपल्याला एका छोट्याशा थाळीसारखा तो दिसतो. आता आपले कान आहेत, आपल्याला वाटतं मला माझे कान खूप तीक्ष्ण आहेत, पण अतिशय असे सूक्ष्म ध्वनी आहेत जे मनुष्याला ऐकू पण येऊ शकत नाही आहेत. हा, नंतर गंध, नाकाने आपण वास घेतो, पण इतके सूक्ष्म गंध असतात ते आपल्याला समजत नाहीत. पण जसं आपण बघतो बघा, एखादा गुन्हा घडला तर गुन्हा अन्वेषण खात्याकडे म्हणजे CID कडे कुत्रे असतात जे तिकडे हुंकतात, अपराधाची ठिकाण आहे तिकडे, आणि मग त्या अपराधी व्यक्तीचा मागोवा घेत घेत शोधून काढतात. तर अशा या काही उदाहरणाने आपण जाणू शकतो की आपली इंद्रिय आहेत ती अपूर्ण आहेत. या इंद्रियांद्वारे आपण परिपूर्ण ज्ञान प्राप्त करू शकत नाही. हा, तर जर कुणी आपल्या तर्काद्वारे परमसत्याला जाणण्याचा प्रयत्न केला म्हणजे काय आहे, त्यांनी अधिकृत गुरु शिष्य परंपरेतून भगवंतांविषयी ज्ञान घेतलेलं नाहीये, पण तो स्वतःच बुद्धी लावतोय स्वतःची आणि तर्क वितर्क करत तो विचार करतो आहे. तरी कितीही काळ त्यांनी असा विचार केला तरीही परमसत्य काय आहे याचं त्याला नीट आकलन होणे शक्य नाही. तर असे जे मानसिक तर्क वितर्क करणारे आहेत ते आपण वाचलं बघा, शेवटचे शब्द वाचले, हा पॅराग्राफ संपतोय तिकडचे.
की मानसिक तर्काने ते कल्पना विलास करू शकतात, पण अशा मूर्खपणाच्या तर्काने श्रीकृष्णांना समजणे शक्य नाही. तर असे हे लोक आहेत मानसिक तर्कवितर्क करणारे. ते शेवटी काय म्हणत आहेत? परमसत्य हे निराकार आहे, असं त्यांचं म्हणणं असतं. का बरं असं ते म्हणतात? ते म्हणतात एक व्यक्ती भगवान श्रीकृष्ण ह्या जगाचे एकटे पालन कसे काय करू शकतील? तुम्ही म्हणतात की भगवान श्रीकृष्ण हे या जगताचे पालन करत आहेत, शक्यच नाही हो. एक व्यक्ती असं करूच शकत नाही, एका व्यक्तीमध्ये अशी एवढी शक्ती असूच शकत नाही. अशा रीतीने ते आपले कल्पना विलास करतात. जसं आपण आधी थोडे दोन ओळी आधी वाचलं की ते लोक काय ती भौतिक प्रकृतीच्या तीन गुणांनी प्रकट होत नाही अशा कोणत्या तरी वस्तूविषयी निष्कर्ष काढू शकतात. ते काहीतरी आपले मनघडण अशी मनातल्या मनात हा अशी एक वस्तू असेल जी असेल असं काहीतरी कल्पना विलास, कल्पनेचा विलास काही करू शकतील, पण असे काही तर्कवितर्क केल्याने ते भगवंतांना समजू शकत नाहीत. तर एक वैष्णवाचार्य या बाबतीत उदाहरण देताना म्हणतात की एखादा नवीन व्यक्ती आपल्यासमोर आणला तर कित्येकदा तो व्यक्ती कोणत्या प्रांताचा आहे, कोणत्या भागातला आहे हे जाणणं आपल्याला कठीण वाटतं. तर हे तर काय सामान्य मनुष्याबद्दल झालं. तर भगवान श्रीकृष्ण हे तर पूर्ण पुरुषोत्तम भगवंत आहेत, ते परम सत्य आहेत, तर त्यांना तर्काने जाणणं हे केवळ अशक्य आहे.
आज विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.